नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज श्री दत्त जयंती निमित्त भव्य दिव्य एक दुसरा एक बैल मैदान मौजे वडूज, तालुका खटाव येथे संपन्न होत आहे. मित्रांनो, या मैदानाचं बक्षीस स्वरूप बघताय, प्रथम क्रमांक एक लाख रुपये, द्वितीय क्रमांक एकाहत्तर हजार, तसेच तृतीय क्रमांक एक्केचाळीस हजार. आणि मित्रांनो, या मैदानात सुद्धा चांगले चांगले नंदी आले आहेत. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण तुम्ही पित्री लाईव्हवरती जाऊन बघू शकता. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानात राहुलभाई पाटील यांच्या mathurच्या दावणीतला arjun ten oh one आपला पलटण दिसणार आहे सोन्यासोबत. आणि मित्रांनो, या मैदानासाठी अर्जुन आणि सोन्या सज्ज झाले आहेत. आणि मित्रांनो, आज आपल्याला अर्जुन गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक सहावरून मित्रांनो पळताना दिसेल. तर मित्रांनो, नक्कीच आज या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण तुम्ही पित्री लाईव्हवरती जाऊन बघा. अर्जुन आणि सोन्याला चांगलाच स्पीड आहे, त्याच्यामुळे मित्रांनो नक्कीच आज ही गाडी फायनलमध्ये राहू शकते. या गाडीला आणि या मैदानात आलेल्या सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, सतरा तारखेला वडकीचा मैदान होतं आहे, त्या मैदानाच्या अपडेटसुद्धा आपल्या चॅनलवरती येणार आहेत, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.